नमस्कार, आज विदर्भातील पारंपरिक तूर डाळीचा पदार्थ दाखवते आहे. आपण भातासोबत नेहमीच वरण खातो किंवा तेलकट वडे भजी खातो. मिळमिळीत वरण किंवा तेलकट वडे भजी न खाता हा अगदी इन्स्टंट होणारा पदार्थ आहे. पारंपरिक पदार्थ आहे, झटपट होतो, खूप जास्त मेहनत लागत नाही, खूप वेळ लागत नाही. भातासोबत आपण वरण नेहमीच खातो किंवा वडे भजी खातो, पण हा पदार्थ भातासोबत मिक्स करून खाल्ला खूप छान लागतो, चवीला जबरदस्त होतो आणि खूप जास्त वेळ न लावता घरात असतील त्या साहित्यामध्ये झटपट तयार होतो. भातासोबत असा मिक्स करून खाऊन पहा, खूप छान लागतो चवीला. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला हा पदार्थ अगदी व्यवस्थित समजेल. इथे मी तूर डाळ घेतली आहे, एक वाटी तूर डाळ घेतली आहे. कुठलीही तूर डाळ चालेल, पॉलिश अनपॉलिश किंवा तुकडा तूर डाळ घेतली तरी चालेल. आता ही तूर डाळ तूर डाळ मिक्सरमध्ये खूप जास्त बारीक वाटायची नाही, इतकी जाडसर वाटायची. तुम्हाला दाखवते बघा, आपण उपमा करताना जो जाडसर रवा वापरतो त्याच रव्याप्रमाणे ही तूर डाळ जाड वाटून घ्यायची, याची भरड तयार करून घेते. आता ही मिक्सरमधून वाटून घेतली तूर डाळ मी एका भांड्यामध्ये काढून घेतली आहे आणि त्याच भांड्यामध्ये थोडंसं वाटण करून घ्यायचे. इथे कढीपत्त्याची पाने घेतली आहे आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. चार पाच हिरव्या मिरच्या मिक्सरच्या पॉटमध्ये अशा प्रकारे तोडून टाकत आहे आणि त्याचसोबत आलं आणि लसूणसुद्धा बारीक करून घ्यायचे आहे. चार पाच पाकळ्या लसणाच्या घेतल्या आणि एक इंच आल्याचे तुकडे घेतले. आता याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीकही वाटण तयार करायचं नाही, बघा इतकं जाडसर हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता गॅसवरती कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल टाकते. हे तीन मोठे चम्मच इथे मी तेल टाकून घेते. या पदार्थाला तेल थोडं जास्त लागते म्हणून मी मोठे तीन चमचे इथे तेल टाकून घेतलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये एक चमचा मोहरी घेतली आहे, अर्धा चमचा जिरं घेतला आहे आणि त्याचसोबत आपल्याला इथे कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला मोठा कांदा घेतला आहे आणि तेलामध्ये कांदा होऊ द्यायचा. कांद्यासोबतच आपल्याला वाटण तयार करून घेतलं तर मिक्सरमध्ये हिरवी मिरची, आलं लसूण आणि कढीपत्त्याचं ते वाटणसुद्धा टाकून घ्यायचं आहे. गॅस सुरुवातीला मोठा ठेवला तरी हरकत नाही, मोठ्या गॅसवरतीच हे कांदा, आलं लसूण आणि कढीपत्त्याचं वाटण करून घ्यायचं आहे. कांदा गुलाबी होईपर्यंत हे तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. दोन मिनिटांमध्ये कांदा अगदी छान गुलाबी होतो. आता इथे आपल्याला गरम पाणी लागणार आहे. या पदार्थामध्ये आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत, त्यामुळे एका भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे आणि दुसऱ्या गॅसवरती ते पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता कांदा छान गुलाबी झाला आहे, त्यामध्ये अर्धा चम्मच हळद टाकून घेतली आहे आणि चवीनुसार इथे एक चम्मच लाल तिखट टाकून घेते आहे. अर्धा चम्मच ओवा घेतला आहे आणि चवीनुसार इथे एक चम्मच मीठ घेतलं आहे.
आणि जे आपण भरड तयार करून घेतली ती मिक्सरमध्ये तूर डाळीची, ती भरड टाकून घ्यायची आहे. फोडणीसोबत आपल्याला ही तूर डाळीचं भरड छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे गॅस मंद करून घ्यायचा आहे. मंद गॅसवरतीच आपल्याला हा ही भरड फोडणीसोबत मिक्स करून घ्यायची आहे आणि ही छान खरपूस भाजून घ्यायची आहे. आपल्याला तूर डाळ आपण जी मिक्सरमध्ये वाटून घेतली होती ती खमंग भाजून घ्यायची, खरपूस भाजून घ्यायची आहे. इथे आपल्याला चार ते पाच मिनटं ही तूर डाळीची भरड खमंग भाजून घ्यायला लागणार आहे. गॅस पूर्णपणे मंद ठेवायचा आहे. आता मी तुम्हाला आज जो हे भरडा दाखवणार आहे तूर डाळीचा, हा तीन पद्धतीने केला जातो. पहिली पद्धत म्हणजे तूर डाळ भिजवून त्याचा भरडा तयार केला जातो. दुसरी पद्धत म्हणजे आज जी मी तुम्हाला तूर डाळ मिक्सरमध्ये कोरडी वाटून दाखवली त्याचप्रमाणे तूर डाळ कोरडी मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आणि त्याचे गोळे करून पाण्यामध्ये उकळून घ्यायचे, नंतर त्याची फोडणी करून तयार घ्यायची. आता ह्या ज्या दोन्ही पद्धती मी तुम्हाला सांगितल्या ह्या दोन्ही पद्धतीमध्ये वेळ खूप जास्त लागतो. आज मी तुम्हाला जी पद्धत दाखवते ती अगदी इन्स्टंट होते, खूप कमी वेळामध्ये तयार होते, म्हणून तुम्हाला ही आज अगदी इन्स्टंट होणारी पद्धत दाखवते आहे. बघा आता भरपूर असा रंग बदलला आहे, वासही याचा खूप छान घरभर सुटला आहे. छान रंग बदलल्यावर खरपूस असा भाजून झाल्यावरती आपल्याला या भरडमध्ये इथे पाणी टाकून घ्यायचं आहे. जे पाणी मी गरम करायला ठेवलं होतं तेच गरम पाणी इथे वापरते आहे. सुरुवातीला भरपूर पाणी टाकायचं. आपल्याला सुरुवातीला जरी पाणी भरपूर दिसलं असलं तरी जे आपण भरड तयार करून घेतली ती मिक्सरमध्ये तूरडाळीची, ते हे सगळं तूरडाळीची भरड ही पाणी शोषून घेते आणि नंतर हा भरडा अगदी मोकळा कोरडा जसा आपल्याला लागतो तसा होतो. आता हे पाणी टाकून घेतल्यावरती सगळे मिक्स करून घ्यायचं आहे भरड्यामध्ये. आता बघा सगळं पाणी जवळपास हे पीत आलेलं आहे. इथे दोन मिनिटासाठी आपल्याला हा भरडा झाकून ठेवायचा आहे. आता मी इथे एक एक प्लेट झाकून ठेवते आहे. गॅस मंदच आहे, मंद गॅसवरतीच आपल्याला पूर्ण भरडा होऊ द्यायचा आहे. बघा दोन मिनिटानंतर अगदी मोकळा मोकळा मस्त व्यवस्थित जसा आपल्याला पाहिजे तसा हा भरडा तयार झाला आहे. रंगही याचा खूप सुंदर आलेला आहे आणि वासही अगदी घरभर सुटला आहे. घरात उपलब्ध असणाऱ्या फक्त तूर डाळीपासून आपण हा भरडा तयार केला आहे. चवही त्याची इतकी खमंग होते, भरपूर सुटसुटीत मोकळा तयार झाला आहे हा भरडा. सर्वात शेवटी त्यामध्ये कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि हा भरडा तयार झाला आहे. खायला याचा रंग बघा किती सुंदर झालेला आहे. सुरुवातीला आपल्याला पाणी खूप जास्त वाटत होतं, पण अगदी जसं आवश्यक आहे जसं आपल्याला हा भरडा तयार हो व्हायला पाहिजे तसाच हा छान मोकळा मोकळा तयार झाला आहे. आता बघा सगळा भरडा व्यवस्थित तयार झाला आहे. गॅस इथे मी बंद करून घेतला आहे आणि हा आपला तूर डाळीचा भरडा तयार झाला आहे खाण्यासाठी. आता मी एका भांड्यामध्ये काढून घेते आहे. बघा किती छान झाला आहे, रंग किती छान झाला आहे आणि अगदी व्यवस्थित मोकळा मोकळा झाले आहे.
आपण भातासोबत नेहमी वरण खातो किंवा वडे भजे खातो, तेलकट वडे भजे खातो, पण हा तूरडाळीचा मोकळा मोकळा भरडा भातासोबत खायला खूप छान लागतो आणि कमीत कमी साहित्यामध्ये तयार होतो. फक्त तूरडाळीपासून आपण हा तयार केला आहे. भातासोबत असा हा भरडा टाकून पहा, वरती मस्त झणझणीत अशी तेल मिरची टाकून घ्यायची गरम गरम आणि आपण जो तयार केलेला भरडा आहे तो भातासोबत मिक्स करून खायचा. हा आजचा हा भरडा तुम्हाला कसा वाटला आणि भरडा तयार करण्याची पद्धत कशी वाटली, वरण भाताशिवाय किंवा वडे भाजीशिवाय हा भरडा तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर.